इथे मी घेतलेला आहे एक जुडी पालक आणि पालकची पानं स्वच्छ करून घेतलेली आहेत, धुवून घेतलेली आहेत. आता पालकला आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये पालक एक मिनिट आपण ठेवलेला आहे. एक मिनिटानंतर पालक थंड पाण्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि त्यानंतर पिळून घ्यायचं आहे. पिळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक काढून घेतला आहे. यामध्येच आलं, लसूण आणि मिरची घातलेली आहे. एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करायची आहे. यानंतर अर्धा कप इथे बारीक रवा घेतलेला आहे, दोन चमचे तीळ, चवीनुसार मीठ, दोन चिमूटभर हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे, अर्धा चमचा धणा पावडर, जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक बटाटा मध्यम आकाराचा मी बॉईल करून घेतलेला आहे. आता तो किसून घेतला. जितकं मावेल तितकं ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून हा गोळा मी व्यवस्थित मळून घेतलेला आहे. यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि ह्याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी थोडीशी जाड लाटायची आहे, म्हणजे मस्त अशा टम्म फुगतात पुरी. तर इथे माझी ही पुरी लाटून झालेली आहे. आता आपण मस्त अशा तेलामध्ये पुरी तळून घेऊया. बघा, एकदम मस्त अशा टम्म फुगतात ह्या पुऱ्या आणि खुसखुशीत पुरी तयार होते. तर इथे माझी पहिली पुरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पुऱ्या तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पुरी तयार करून घेतल्या. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.